मुलांना सवय पण लागली पाहिजे ना, त्यांचं त्यांचं का होईना पण ते बनवून खाल्लं पाहिजे, म्हणजे आपल्याला पण थोडासा आराम मिळतो. काय चालू आहे? आज कोण आलं सकाळी सकाळी? कोण आहे ही मुलगी? काय नाव आहे हिचं? का ग? नाव सांग, पूर्ण नाव सांग. काय नाव सांगितलं तरच मग मी तुला जे पाहिजे ते देईल. तुझं पूर्ण नाव काय? काय तुला काय पाहिजे मग? आपल्याला जायचं ना मॉलला, मग मी नाही नेणार तुला. सांग नाव.
अंशू सागर आंबेकर.
हां, अंशू सागर आंबेकर. आणि तू काय खाते? गणपती बाप्पांचं डाळिंब आहे का? आणि मी इथे ठेवला आहे मस्त चहा. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. मस्त चहा ठेवलेला आहे सकाळी सकाळी. वरती जे काम करणारे आलेले आहे ना माझे माणसे, तर त्यांच्यासाठी ठेवला आहे चहा. तर चला आता त्यांना चहा गाळते आणि त्यानंतर मग पोहे बनवायचे. तर मी पोहे पण भिजत टाकलेले आहे, नाश्ता करायचा आहे. आणि मिस्टर गेले शेतात, ते पण येतील थोड्या वेळात. त्यानंतर मग आम्ही जाणार आहोत मॉलला. तुला काहीतरी घ्यायचं आहे, बरेच दिवस झाले ती माझ्याकडे मागते पण वेळच जायला नाही. म्हटलं चला आज वेळ काढून तिला काय घ्यायचं ते पण बघू. आणि आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चहा केला, तांब्यामध्ये असा गाळून घेतला, म्हणजे सर्वजण आहे ना चहा घेतात व्यवस्थित कपामध्ये, एकदा दोनदा पण घेऊ शकता, म्हणून मग मी जास्तच करून देते. वातावरण पण ढगाळ झालेलं आहे आणि तुम्हाला संपूर्ण घर तर मी बांधकामाचं दाखवलेलंच आहे. काल मी तुम्हाला दाखवलं हा बेडरूम आणि बेडरूमच्या समोरच इकडे हे टॉयलेट, नाही हे बाथरूम, हे टॉयलेट आणि या समोरच आहे ना हा एक स्पेस सोडलेला आहे, मोकळा परिसर. तर दिसत असेल तुम्हाला इथे बेसिंग एरिया, इकडे वॉशिंग मशीनला जागा केलेली आहे आणि वरती लेंटर टाकलेलं आहे कपाट वगैरे काढायला, म्हणजे बेडरूमच्या समोरच सोयीस्कर पडेल असं. तर इथे टॉयलेट बाथरूम, इकडे बेसिंग वॉशिंग एरिया असं काय केलेलं आहे. जेव्हा काम पूर्ण होईल ना त्यावेळेस तुम्हाला पुन्हा दाखवेल मी. पण आत्तापर्यंत इतकं बांधकाम झालेलं आहे. हे वरती फक्त आता स्लॅब टाकतील, थोडंफार बांधकाम राहिलेलं आहे. अजून ही टावरची भिंत आहे ना, ही बांधताय आता. तर ही टावरची भिंत, खाली जिना आहे ना, हे बघा इथे सोयाबीन भिजत टाकले राहुलने आणि इथे मी बनवले मस्त हे गरम गरम कांदे पोहे. हळद थोडीशी कमीच वापरते मी. चला आता मस्त नाश्ता करू आम्ही. अंशूला देते खायला. अंशू काय बघती? घे थोडे गरम गरम आहे बरं का, गार होते. टीव्ही बघती, बघ बघ. कालचा व्हिडिओ तुम्हाला येतोय, पण आज संकष्टी चतुर्थी आहे ना, म्हणून बाप्पांना पण दाखवते. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर बाप्पा पण छान बसलेले, पोहे वगैरे केले आणि मी जरा जास्तच घेतले कारण मला ना भूक लागली. आणि पोहे खाल्ल्यानंतर मग मी दिवसभर काहीच खाल्लं नाही, जेवण वगैरे काही केलंच नाही, कारण आज काही स्वयंपाक बनवायचा नव्हता. राहुल त्याच्यासाठी सोयाबीन चिल्ली बनवतोय. तुम्हाला माहिती आहे तो प्रोटीनयुक्त आहार घेतो आणि मिस्टरांना बाहेर पितृ श्राद्धाच्या इथे जेवायला होतं एका ठिकाणी, म्हणून ते तिकडे गेलेले. तर राहुलला आता इथे सोयाबीन चिल्ली करायची आहे, त्यासाठी सर्व काही तयारी त्याने करून घेतली. मी त्याला लसूण सोलून दिला, म्हटलं बारीक कापून घे चॉप करून. राहुल दादा त्याच्यासाठी मस्त सोयाबीन चिल्ली बनवतोय. तळले नाही त्याने सोयाबीन, कॉर्नफ्लॉवरमध्ये ना ते असे मी त्याला मिक्स करून दिले होते.
कापायचं.
हां, बारीक कट कर लसूण. आणि त्यांनी ते असे थोडेसे इतक्याशा तेलामध्ये फ्राय केले. किती, अर्धा चमचा तेल असेल ना, ते असे परतले आणि मस्त बनवतोय, त्याच्या हाताने बनवतोय. काहीतरी बोल सर्वांना.
काय नाही.
मस्त बॉडी बनवायची आहे ना, काय म्हणतात त्याला, काय काढायचे?
Muscle muscle.
Muscles. पोट तर गेलंय खूप मध्ये, हे बघा अजिबात पोट नाही, खूप पोट मध्ये गेलंय. जबरदस्त मसल्स करणार आहे तो, का रे बॉडी बिल्डर.
करू ना.
<laughs> लसूण कट करतोय, मस्त बारीक बारीक कर. बायको येईपर्यंत. हा, बायको आली तरी तू करशील ना?
नाही, असं काय नाही बाई. हम्म.
हां ठीक आहे ठीक आहे, चालेल. मुलांना सवय पण लागली पाहिजे ना, त्यांचं त्यांचं का होईना पण ते बनवून खाल्लं पाहिजे, म्हणजे आपल्याला पण थोडासा आराम मिळतो. रोज वेगवेगळा प्रोटीन आहार तो घेत असतो, कधी स्वतः बनवतो, कधी मी बनवते त्याला. तर आज त्याने छान मस्त सोयाबीन चिल्ली बनवायचं ठरवलं. तर सोयाबीन पुलाव तो खाऊन खाऊन थोडा वैतागलाच होता. म्हटलं चला, त्याला मी सर्व काही सांगितलं, असं कर तसं कर, तसं तो करत होता. म्हणजे त्याला पण सवय झाली तर तो मला त्रास देणार नाही म्हणून. अंशू पोहे खात होती आणि इकडे मी त्याला सांगितलं सॉस टाक, थोडीशी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट सरी करून दिली, ती पण त्यात टाकली. आणि नंतर मग त्याने त्यामध्ये भिजवलेले फ्राय केलेले सोयाबीन चंक्स टाकले आणि अशी मस्त त्याने सोयाबीन चिल्ली बनवली.
तर छान लागली होती. तेलाचा वापर खूप कमी केलेला होता त्याने यामध्ये. कशी टेस्ट?
आहे मस्त.
छान आहे का? तुला काय? हा, जायचं जायचं जायचं. कुठे जायचं? चला निघा, अन्नदादाचं झालंय, चला.
काय
उचलून
नाही.
मग
मग सँडेल घाल, मग सँडेल घाल. हो. चला आम्ही चाललो आता मॉलमध्ये. पिशवी राहू दे ना हातात. बसले ना. 5 सप्टेंबरला शिवचा बर्थडे होता, तर आम्ही सर्वजण गेलो होतो शिवच्या बर्थडेला. प्रियंकाने शिवसाठी ना छान गिफ्ट आणलं होतं. त्यामध्ये नोटबुक होती, पेन, पेन्सिल, खोडरबर, बरंच काही होतं. आणि अंशूला पण तेच पाहिजे होतं. त्यामुळे ना ती मला सारखी म्हणत होती, आज तुम्हाला शिवदादाला जे घेतलं ना तेच घ्यायचं आहे, तेच घ्यायचं आहे. म्हणून आज फायनली आम्ही आलो आहे मॉलला. आमच्या घरापाशीच आहे हे मॉल. तर हे बघा किती आनंदामध्ये अंशू पळत पळत सुटली हे मॉलकडे. अण्णा दादा तर पायऱ्यानेच चालला. अंशूला काही पाहिजे असलं ना तर ती पहिले मला सांगते की आज तुम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. तर तिचे मम्मी पप्पा काही तिचे जास्त लाड करत नाही आणि मग तिला मलाच म्हणावं लागतं. त्यामुळे म्हटलं चला, लहान मुलं निरागस असतात आणि ती 4 दिवस झाले तशी माझ्याकडे ते मागत होती आणि कामाची वस्तू आहे, अभ्यासाची वस्तू आहे, त्यामुळे मी तिला बोलली की आपण घेऊ. तर इथे मला ही चप्पलही खूप आवडली. बऱ्याच वस्तू होत्या मॉलमध्ये घेण्यासारख्या, पण आम्ही काही जास्त शॉपिंग केली नाही. अंशूला जे पाहिजे ते म्हटलं घेऊ आधी. तर ती गेली पण होती पुढे अण्णादादाला घेऊन. अण्णादादाच म्हणते ती राहुलला. तर ते दोघांना मी शोधत शोधत गेली मग पुढे.
माझे शॉपनरच नाही.
शॉपनरच नाही?
नाही.
अगं तुला ते घ्यायचं होतं, त्यात शॉपनर पण आहे. बाई दीदीने दिलं ते शिवदादाला, त्याच्यात शॉपनर पण आहे ना, ते बघ ना मग. हा हे बघ, हे बघ सापडलं. हेच होतं शिवदादाला आणलेलं, हेच पाहिजे ना.
नाही.
मग
आणि शूपेक्षा भारी बघ मम्मी.
मग कोणतं पाहिलं होतं तू? हेच होतं ना. मग कसं होतं?
शोध बरं कुठं होतो.
अरे हेच आहे ते, हेच आहे. इकडे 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 हे बघ, हे किती सुंदर आहे बघ.
हा पाय हे होतं, हे होतं.
हे बघ, हे होतं ते शिवदादा सारखं.
पाय हे.
हे हा हे बघा बघा, अंशूला हेच पाहिजे होतं. 4 दिवस झाले अंशू म्हणत होती हे घ्यायचं. हे सेमच आहे, हे वेगळे, पण याच्या अगं याच्यातली बुक खूप छान आहे. अगं ऐक दाखव, हे हे कमी पैशांचं आहे, हे जास्त पैशांचं आहे. हे बघ, फाटलंय ते आणि ते 150 रुपयाचं आहे, हे 200 रुपयाचं आहे. हे पाय. हेच घेतलं होतं प्रियंकाने शिवसाठी. तर ती बोलली की हे ना आमचं दोघांचं पण सेम सेम होऊन जाईल, म्हणून मग तिने ते नंतर दुसरं वाला बुक घेतलं. तर त्यामध्ये काही वस्तू होत्या वेगळ्या, तर मग ते तिला आवडलं, आम्ही ते घेतलं आणि निघालो मग पुढे. मग तिला काहीतरी खायला घेऊ म्हटलं, कारण मला चॉकोपिक खूप आवडतात. तर मी तिला बोलली की चल हे घेऊ आपण खायला, सर्वांना पण वाटू आपण, म्हणून आम्ही ते घेतलं आणि पुढे आलो. आज मॉलमध्ये काही जास्त गर्दी नव्हती, दुपारची वेळ होती. तर आम्ही थोडंफार बघितलं मॉलमध्ये काय चांगलं आलेलं आहे काय नाही. वरती पण गेलो आम्ही, कारण राहुल दादाला पण कपडे बघायचे होते. मॉलमध्ये कधी कधी छान छान मस्त टी शर्ट किंवा नाईट पॅन्ट, जीन्स वगैरे येतात. तर इथे राहुल आता कपडे बघतोय त्याच्यासाठी, म्हणजे टी शर्ट रेग्युलर वापरण्यासाठी त्याला पाहिजे होते. वरच्या फ्लोअरला पण आहे ना मुलांचे मुलींचे सर्व काही कपडे मिळतात. लहान मुलांचे नसतात इथे कपडे, पण मोठ्या मुलांचे किंवा मुलींचे मिळतात. भरपूर प्रकारमध्ये बघितले आम्ही. भारी आहे.
म्हणजे ना असं भारी.
तुला कोणतं आवडलं? मग अण्णा दादाला सांग, त्याला सांग.
150 रुपये.
आणि अंशुला हे गुलाबी गुलाबी आवडलं.
बसा.
तो व्हाईट हा पाय, हा छान वाटला, पण अंगातला कलर तसाच आहे. अंशूची बडबड चालूच होती. हा छान आहे, तो छान आहे, ती सांगत होती राहुल दादाला. तर राहुल दादाने एक दोन टी शर्ट ट्राय केले. हा व्हाईट त्याला आवडला. नंतर मला हा ब्लॅक आणि ग्रे कलरमध्ये होता तो आवडला. त्याने फक्त ट्राय केले, घेतलं तर काहीच नाही. नंतर आम्ही पुन्हा खाली आलो. हा बिर्याणी पॉट पण आवडला मला, खूप छान होता. आत्ताच आलेला आहे वाटतं नवीन. आणि जास्त काही घेतलं नाही आम्ही इथे. आता आम्ही काउंटरवरती आलो आहे बिल करायला. तर अंशू माझी चप्पल धरूनच बसलेली होती. ही चप्पल मला आवडली, 99 रुपयाचीच होती, पण छान आहे घरात डेली यूजला वापरायला, कारण फरशी पण खूप गार असते सध्या. काय बिस्किट मध्ये जा ना, मध्ये मध्ये काढू, सर्वांना द्यायचे आपल्याला ना.
बुद्धू बुद्धू.
अगं आरू पण आहे.
बाबू, एवढं मोठं पुढं ए, लई पकडू नको ना, असं पकडू नको.
काय केक दे ना आरूला. हा, यातला केक.
बापरे, अंशुला कोणी आणलं?
दाखव मम्मीला, दाखव.
कोणी आणलं? आत्तूनी 2 दिवसापासून लय डोकं उठवलं होतं.
ना, मी फोडते.
थांब ना, अजून ते निघालच नाही. आरू इथं बसते का वरती?
बरं, आता खा.
बस.
ये.
ये, आता खाली बस, खाली बस, खाली बस आणि दाखव सगळ्यांना त्याच्यात काय काय आहे.
ओला बुक.
शू सारखं होतं तिथं.
पण ती म्हणे दोघांचं सेम नको, हेच घे. त्याचं सेम झालं का तो माझ्याशी भांडल.
त्याची दुश्मन आहे. तिने भारी आणलं असं लागलं तर.
नाही, उलट ते शूच.
त्याच्या ह्याच्यात होतं ना ते त्याच्या कामाचं होतं, ते हिच्या कामाचं नव्हतं.
भया.
ड्रॉइंग करायचं पुस्तक आहे हे. आणि हे का ग, हे स्केच पेन पण आहे ना त्याच्यात, त्याला ड्रॉइंग करायला.
गोड पिल्लू.
हे बाय, हे बाय. हे बाय, ड्रॉइंग करायला. हा, पाय ना, पाय ना. पेन, पेन्सिल.
मकडू नको, मकडू नको.
हे खडू आहे त्याच्यामध्ये कलरचे.
माझ्या दादाचं पण लय छान आहे बरं का.
हे खडू निघाले. या बाई, हे पेंटिंग करायचं आता बरं का अंशू. हे बघ, हे पेंटिंग करायचं.
हे पाय.
हे बाई, घर, सूर्य. हे बाई, हे कार्टून.
मी लगेच पेंटिंग करून घेते.
हा, रोज एकच पान करायचं.
हा, सगळी नको करू एका दिवसात.
मी एकच पान करते.
हा, हे काय ग त्याच्यात? पाहू पाहू काय त्याच्यात?
पाहून.
पण कलर आहे का? हे पेन आहे का? हा रंगीत पेन आहे ग, लाल असा गुलाबी. हा कोणता आहे? अगं, ही सिस पेन्सिल आहे का काय?
अहो, बॉर्डर करायची असेल सस्पेन्सिल.
हा, हे बाई, सिस पेन्सिल आहे.
पेन्सिल आहे ती, मागून त्याला खोड बरं आहे ना.
हम्म.
पण आता हे बंद कसं करू ग?
बंद नसेल होते.
पाय बरं होतं का?
दाबून धरायचं आणि ती पिन मध्ये लोटायची.
हे पण खडू आहे का?
हा.
नाही हो.
मी आधी ना हात चूज करणार.
गेली गेली.
गेली.
ऐक ना, याच्यात खडू हे वापर आधी.
मी आधी हात चूज करणार.
अगं, हे वापर आधी, हे मोठे.
या.
अगं तू चूस नको करू. ढगांना पिवळा कोणी दिला होता का?
तो बाप ढगाला आकाशी राहत, ढगाचा कलर कसा आहे कळतो का?
हा, फोडलं बरं पण भेटलो.
मला माझी माय
हा.
माझी मम्मी माझी बर्थडे झाला ना, मग मला
हा, हा.
आवर आवर कलर भर.
येतं ना अजून?
झालं.
दे नीट, दे नीट दे, हा कलर नीट दे.
मॉलमधून डायरेक्ट आम्ही आईच्या घरी आलो, कारण अंशूला पण सोडवायचं होतं आणि घरी मावशी, मावशीची नात आरू दोघी पण आलेल्या होत्या. तर अंशू बघा किती खुश आहे ना, आल्या आल्या लगेच ती पेंटिंग करायला लागलेली आहे. मग आम्ही तिथून आहे ना खाली भावाचं घराचं काम चालू आहे ना तिथे आलो. तर बरेच दिवस झाले मी भूमिपूजनला आली होती, त्यानंतर आजच आलेली इथे. सागर भाऊच्या पण घराचं काम आता सध्या चालू झालेलं आहे. तर म्हटलं चला कुठपर्यंत काम आलं आहे तेही बघून येऊ आणि तुम्हाला पण दाखवू. तर इथे सर्व काही कामगार काम करताय आणि वडील आणि सागर भाऊ पण आहे.
खूप ऊन लागतंय ना आज, ऊन पडलंय कडक. पाणी चालू केलंय आणि ह्या सर्व विटा आणून ठेवल्या आहे बांधकाम.
पाणी आलं का?
इकडे काय किचन आहे का रे? इथं किचन आहे.
इथून एवढा मोठा किचन आहे.
हा, ह्या भीमपर्यंत हा किचन.
तिकडे जिना आहे.
तो जिना.
विटांना वडील विटांना पाणी मारताय.
बेडरूम मध्ये.
तर तिथं आम्ही जरा वेळ थांबलो आणि त्यानंतर मग घरी निघून आलो. खूप ऊन होतं दुपारचं, त्यामुळे मग दुपारी काही शूट केलं नाही. आता रात्रीचा स्वयंपाक करायचा होता. तर इथं मी पराठ्यांचं पीठ भिजवलं आहे. मला राहुलने पराठे करायला सांगितले, त्याच्यासाठी प्रोटीनयुक्त. तर यामध्ये मी 200 ग्रॅम पनीर, 100 ग्रॅम बेसन पीठ, लाल तिखट, मीठ, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर कापून टाकले, मीठ टाकलं चवीनुसार आणि थोडंसं पाणी टाकून त्याचं असं बॅटर बनवलं. पण तुम्हाला खरं सांगते, हे पराठे इतके टेस्टी झालेले होते ना, खूप म्हणजे खूप भन्नाट लागले. राहुलने तर सर्वच संपवले. मी एक घास खाऊन बघितला. मला जास्त काही प्रोटीनयुक्त आहार खायचा नव्हता, डाळीचे पदार्थ वगैरे मी बंद केलेले, पण थोडंसं खाऊन बघितलं ना तर खूप खूप भारी लागलेला होता हा पराठा. तर याची डिटेलमध्ये रेसिपी नक्कीच मी तुम्हाला शेअर करेल. खूप मस्त झालेले होते आणि त्याने ना दह्यासोबत खाले. तर जवळपास असे 4 पराठे मी त्याला बनवून दिले आणि तो स्वतःच करणार होता हे, पण म्हटलं चला मीच करून देते त्याला. तर त्याने सांगितलं तसं मी केलं, पण खूप मस्त झाले होते पराठे. आणि आमच्यासाठी इथे पनीरची भाजी बनवते मी. कांदा, टोमॅटो, आलं लसूण परतून घेतलं तव्यावरती आणि त्यानंतर इथे पनीर पण तळते त्याला. आता हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.